नमस्कार मंडळी, स्वामी अनुभव कथा या आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अशा भक्ताचा अनुभव ऐकणार आहोत ज्याच्या आयुष्यात स्वामींच्या कृपेने खूप मोठा बदल झाला आहे. चला तर मग ऐकूया त्याची कहाणी. आजची कथा आहे सोलापूरमधील राहणाऱ्या संदीपची. संदीप एक सामान्य तरुण होता. त्याने खूप शिक्षण घेतले होते, पण त्याला मनासारखी नोकरी मिळत नव्हती. अनेक ठिकाणी प्रयत्न करूनही तो अपयशी ठरत होता. यामुळे तो खूप निराश झाला. घरात पैशांची पण खूप अडचण होती. एका रात्री संदीप खूप अस्वस्थ होता. त्याला काहीच सुचत नव्हते. त्याचवेळी त्याची आई त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, संदीप, काळजी करू नकोस. स्वामी समर्थांवर विश्वास ठेव. ते नक्कीच मार्ग दाखवतील. आईच्या शब्दांवर विश्वास ठेवून संदीपने दुसऱ्या दिवसापासून स्वामी समर्थांचे नामस्मरण करायला सुरुवात केली. तो रोज स्वामींच्या मठात जाऊन दर्शन घेऊ लागला. काही दिवसांनी त्याला एका कंपनीतून मुलाखतीसाठी फोन आला. संदीपने मनापासून मुलाखत दिली, पण त्याला खात्री नव्हती की त्याचे काम होईल. मुलाखत देऊन तो घरी आला आणि स्वामींच्या फोटोसमोर बसून प्रार्थना करू लागला. 2 दिवसांनी संदीपला त्याच कंपनीतून फोन आला. फोनवर त्याला सांगण्यात आले की त्याची निवड झाली आहे आणि त्याला लगेच कामावर रुजू व्हायचे आहे. संदीपला विश्वासच बसत नव्हता. त्याला मिळालेली नोकरी त्याच्या अपेक्षेपेक्षा खूप चांगली होती आणि पगारही उत्तम होता. संदीपच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. ही केवळ एक नोकरी नव्हती, तर स्वामींनी दिलेला आशीर्वाद होता. आज संदीप एका चांगल्या पदावर काम करत आहे आणि त्याचे जीवन सुखी झाले आहे. तर मंडळी, संदीपच्या या अनुभवावरून आपल्याला हेच शिकायला मिळते की जेव्हा आपले सगळे काम मार्ग बंद होतात तेव्हा फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. ते नक्कीच तुमच्या मदतीला धावून येतील. तुम्हीही तुमच्या आयुष्यात असंच एखादं अनुभव घेतला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.